हॅलो फ्रेंड्स, Delish marathi kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी अगदी सोपी आणि मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे डाळ वड्याची. हे वडे एकदा बनवून बघा, एकदम बनवायला सोपे आणि चवीला अप्रतिम असे हे वडे लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ 8 ते 10 तासांसाठी भिजत घातलेली होती. आपली जी रेग्युलर आमटीची वाटी असते त्या वाटीने मी एक वाटी डाळ घेतलेली होती आणि 8 ते 10 तास भिजल्यानंतर तिप्पट अशी डाळ फुगून आपली झालेली आहे. परत आपल्याला इथे एक मोठा कांदा चिरून लागणार आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आहेत, असे उभे काप करून घेतलेले आहेत. 2 चमचे मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. एक मोठा तुकडा आल्याचा आहे. 3 चमचे तांदळाचं पीठ आहे आणि चवीपुरतं मीठ. तर सगळ्यात आधी डाळ व्यवस्थित आपण निथळून घेतलेली आहे. मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, मीठ आणि निथळून घेतलेली डाळ आपल्याला जाडसर वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक करायचं नाहीये, व्यवस्थित चमच्याने फिरवत आपल्याला जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आपल्याला किती जाडसर हे हवं आहे. तर बघा, इतपत जाडसर आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये आपण डाळ काढून घेऊया आणि यामध्ये कांदा, कोथिंबीर, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालून देऊयात. परत जिरे घालून देऊयात. मीठ आपण डाळ बारीक करताना घातलं होतं, लक्षात ठेवा. परत तांदळाचं पीठ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं, डाळीच्या पाण्यातच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. तर बघा, व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे करून घेऊयात. जर तुम्हाला वाटलं पीठ थोडंसं पातळ आहे तर तुम्ही याच्यामध्ये तांदळाचं पीठ वापरू शकता. बघा, याचे जे वडे आहेत ते अगदी गोलाकार होत नाहीत, याला थोडेसे चिरा पडतात. बघा, या पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करून घ्यायचे आहेत. मधी जाड आणि साईडला थोडंसं पातळ असे हे वडे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. आता बघा, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गॅस फ्लेम एकदम लो करायचे आणि हलक्या हाताने वडे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. वडे तेलामध्ये सोडल्यानंतर 1-2 मिनिटासाठी आपल्याला अजिबात वडे हलवायला जायचं नाही, नाहीतर वडे तेलामध्ये फुटू शकतात. बघा, 1-2 मिनिटं झालेली आहेत. आता अलगद आपण वडे हलवून घेऊयात. तर बघा, व्यवस्थित वडे आपले तेलामध्ये आता तरंगत आहेत. व्यवस्थित थोडासा चॉकलेटी कलर येईपर्यंत वडे आपल्याला कुरकुरीत असे बारीक फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत.
फ्लेम बारीकच असू द्यात, नाहीतर वडे वरून कलर पकडतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे लो फ्लेमवर एक 15 मिनिटासाठी आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, 15 मिनिटं झालेले आहेत. वड्यांनी छान असा कलर पकडलेला आहे आणि वडे वरून कुरकुरीतही झालेले आहेत. आता आपण हे वडे टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. अजिबात तेल ओढत नाहीत हे वडे, तुम्ही बघू शकता सगळं तेल निथळून जातं, अजिबात तेलकट हे वडे होत नाहीत. वडे आता आपण काढून घेऊयात. तर बघा, आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला दाखवते, वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट असे हे आपले डाळ वडे तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, हे वडे नुसतेही छान लागतात किंवा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर हे वडे सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.